आमचा नात्यांचा गोतावळा म्हणून आम्ही चाललो लोणावळा. भुर्र.
लोणावळ्यासाठी आम्ही मुंबई पुणे हायवेवरून पुणे इथून सकाळी साडेसहाच्या दरम्यान निघालो. भल्या मोठा रस्ता, सहा पदरी लेन असलेला हा मुंबई पुणे हायवे. खूप अशा वाहनांच्या लांबच लांब रांगा, विकेंड असल्यामुळे प्रेक्षकांची खूप गर्दी त्या रस्त्यावर सकाळी सकाळी सुद्धा दिसत होती. लोणावळा इथे पोहोचण्यासाठी आपल्याला हाच एक मात्र पर्याय आहे पुण्यावरून जायसाठी. खूपच छान असा हा द्रुतगती मार्ग असल्यामुळे प्रवास जास्त काही लांब वाटणार नाही असे वाटत आहे. लोणावळा एक्सप्लोअर करत आहोत तुमच्यासाठी C K R K travel life. चला पटकन.
मुंबई पुणे हायवे म्हटला की अनेक असे टनल आहेत. आता एक मोठा टनल आपल्याला लागणार आहे.
पुणे मुंबई हायवेवरून जात असताना जवळपास चार ते पाच पाच बोगदे आपल्याला लागतात. त्यापैकी आपण आता सध्या Khandala bogada पार करत आहोत. याची लांबी सतराशे मीटर म्हणजेच एक पॉईंट सात किलोमीटर एवढी आहे. हा सर्वात मोठा आणि लांब बोगदा मुंबई पुणे हायवेवर आहे. अँटी ग्लेअर लाइटिंग आणि सीसीटीव्ही कॅमेऱ्यांनी सुसज्ज असलेला हा बोगदा Khandala Ghat परता पार करताना खूप महत्त्वाचा ठरतो. सहा पदरी प्रवेश नियंत्रित द्रुतगती मार्ग असल्यामुळे इथे पश्चिम घाटातील डोंगर कापून तयार करण्यात आलेला हा बोगदा वाहतुकीला जलद आणि सोयीस्कर तसेच सुरक्षित सुद्धा बनवतो. लोणावळा लगेचच पोहोचणार आहोत आपण या बोगद्याच्या माध्यमातून.
आता भुशी डॅमकडे जात आहोत आपण आणि खूप थंड हवेचं वातावरण इथे तयार झालेलं आहे. तसंही लोणावळा हे थंड हवेचं ठिकाण आहे आणि खूप मजा येत आहे. भुशी डॅम आता सुरुवातीला हा पहिला पॉइंट एक्सप्लोअर करूया. नाश्ता झाल्यानंतर लगेच निघालेलो आहे. थोड्या थोड्या वेळात काही काही पॉइंट आपण एक्सप्लोअर करू.
ज्यांना झाली खुशी बम तो जाईल भुशी डॅम. भुशी डॅम हा महाराष्ट्रातील प्रसिद्ध पर्यटन स्थळापैकी एक आहे. लोणावळ्याच्या नैसर्गिक सौंदर्यात भर घालणारे एक सुंदर धरण आहे. इंग्रजांनी अठराशे साठ मध्ये या डॅमची निर्मिती रेल्वे कंपनीसाठी केली होती. नंतर तो पर्यटकांसाठी एक लोकप्रिय ठिकाण बनलेला आहे. पावसाळ्यात डॅम भरून वाहू लागला आणि पायऱ्यांवरून पाणी खाली वाहताना अप्रतिम नजारा दिसतो. डॅमच्या परिसरात हिरवीगार झाडी, डोंगर, मोकळी हवा यामुळे तिथे शांत आणि आल्हाददायक वातावरण तयार असते. येथे पर्यटक फोटो व ब्लॉगसाठी येतात. विशेषतः पावसाळ्यात जेव्हा धरणाचा पुरेसा जलप्रवाह असतो तेव्हा नजारे खूपच छान असतात.
आणि सध्या डॅममध्ये पाणी फार कमी आहे. हे बघा, माझ्या मागे पाणी आटलेलं आहे. खूप छान असं ठिकाण आहे. हे माझ्या मागे पहाड आहे, तिथूनच अनेक असे झरणे त्या पाण्यात येतात. हे बघा, हेलिकॉप्टर सुद्धा येऊन राहिलं, दिसलं काय? डॅम जवळ पोहोचलेलो आहे आणि इथे कार पार्क केलेली आहे. शंभर रुपये पार्किंग चार्जेस आहे. इथून गाडी सेफली पार्क केल्यानंतर आता आपण भुशी डॅमकडे जाऊया आपल्याच लाडक्या सी के आर के सोबत. जागोजागी खाण्याचे भरपूर असे स्टॉल आहे, वेगवेगळ्या चवी आहेत. जसं तुम्हाला वाटलं, जे जे तुम्हाला आवडलं ते ते खा. मस्त असं लोकेशन आता इथे आपल्या दृष्टिक्षेपात पडत आहे. चला धावत चला, भुशी डॅम लवकरच आपल्या नजरेसमोर येईल. पोहोचलो तसा हे कॉर्न आम्हाला मिळाला, उकडलेले कॉर्न आहे, त्याच्यात मसाला वगैरे टाकून लोक इथं खात होते. आमचंही मन गेलं आणि हे घेतलं. चाळीस रुपयाला एक आहे. बघूया खाऊन. एक मिनिट थांबा. हे असं आंबट गोड तिखट चव आहे. चला चला, नदीला पाणी, पाण्यावर पूल, पुलावरून माणसं.
लोणावळ्यातील भुशी डॅम हे एक पाहण्यासारखं ठिकाण आहे. इंद्रायणी नदीवर या धरणाची बांधणी केलेली आहे. विशेषतः पावसाळ्यात अत्यंत सुंदर आणि प्रवाशांमध्ये लोकप्रिय असणारं हे धरण जोरदार पाऊस आणि पाण्याचा ओसंडून वाहणारा प्रवाह यामुळे त्याचे सौंदर्य अधिक खुलून दिसते. हिरवेगार डोंगर, धुकट वा धुकट वातावरण, हवामान व थंड वारे यामुळे हा परिसर अधिकच सुंदर बनतो.
होती खुशी म्हणून आम्ही पाहिला भुशी डॅम. चला पुढे.
लोणावळा पोहोचल्याबरोबर भूक लागली होती आणि लोणावळ्यातील कांदा भजी, सुप्रसिद्ध कांदा भजी आम्ही घेतली आणि मस्त खाण्याचा आस्वाद घेतला. खाऊन झाल्यानंतर आम्ही लोणावळा फिरायसाठी मोकळे झालो.
भरलं डेबर, आता चाललो पुढं. आता बघूया पुढचा पॉइंट कसा आहे ते.
भुशी डॅम बघितल्यानंतर आम्ही लगेचच डायनासोर पार्क कडे निघालो. डायनासोर पार्क हे लोणावळ्याजवळ अम्युजमेंट पार्क झोनमध्ये स्थित आहे. याचं मुख्य आकर्षण म्हणजे मोठ्या आकाराचे डायनासोरचे मॉडेल जे हलतात आणि डायनासोरचा आवाजही काढतात. विविध प्रकारच्या डायनासोरच्या प्रतिकृती इथे आपण पाहणार आहोत. शास्त्रीय माहिती देणारे दालने सुद्धा इथे आहेत अशी माहिती आपल्याला मिळालेली आहे. मुलांसाठी खेळण्यासाठी व अभ्यासात्मक विभाग इथे सुद्धा आहे. थ्री डी चित्रपट व डायनासोरच्या जीवनशैलीवर आधारित शो सुद्धा इथे पाहावयास मिळणार आहेत आपणास. आपण आतमध्ये जाऊन बघूया.
डायनासोर पार्कची तिकीट काढलेली आहे, तीनशे रुपये प्रति व्यक्ती तिकीट आहे. आणि आता डायनासोर पार्क आपण बघूया कसं आहे ते. डायनासोर आहे, उंदीर आहे, काय काय आहे आतमधली सर्व मजा तुमच्यासोबत शेअर करतोय आपल्याच लाडक्या सी के आर के सोबत. हेच ते मुख्य गेट आहे आणि इथून आपण आतमध्ये जाऊया.
लोणावळा इथे डायनासोरचे अवशेष सापडल्यामुळे डायनासोर पार्क इथे तयार करण्यात आलेला आहे. सुरुवातीला भला मोठा जबडा असलेला डायनासोर, वेगवेगळे फोटो काढण्यासाठी वेगवेगळे शेप आणि फोटो सेल्फी पॉइंट इथे तयार केलेले आहेत. डायनासोर पार्कमध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारच्या डायनासोरच्या प्रतिकृती सुद्धा पाहू शकतात. आपण इथे पाहत आहोत डायनासोर दहा करोड वर्षापूर्वीचे फॉसिल सुद्धा इथे ठेवण्यात आलेले आहेत. भलं मोठं गेट आणि डायनासोर पार्कची रेल्वे यामुळे आता डायनासोर पार्कचा आपला एक्सपिरियन्स खूपच. डायनासोर पार्कमध्ये अनेक ॲडव्हेंचरस ॲक्टिव्हिटीज होत्या. डायनासोर आम्ही ट्रॅक्टरमध्ये पकडला, ट्रॅक्टर चालू करतच होतो तेवढ्या डायनासोरने हलायला सुरुवात केली. लगेच ट्रॅक्टर चालू केला, ट्रॅक्टरमधून भो पळणार होतो. असं पळालो असं पळालो की वाट लागली आमची. त्यानंतर लहान मुलांसाठी खेळण्यासाठी खूपच छान अशी जागा, जम्पिंग राईड सुद्धा होती. ही बघा, ते उड्या मारत आहे आडव्या तिडव्या.
बाकी तर काही नवल विशेष वाटत नाही इथे. लहान मुलं छान पद्धतीने खेळत आहे, उड्या मारत आहे आणि त्यांचा आनंद आपल्यासाठी महत्त्वाचा असतो. म्हणूनच हा डायनासोर पार्क इथे प्रेक्षकांची पसंती थोडाफार उतरत आहे हे आपल्याला इथे दिसत आहे. The Halloween house भूत बंगला डायनासोर पार्कमध्ये आता बघूया. हिंमत असेल तर तुम्ही सुद्धा आमच्यासोबत बघा.
या गुफेमध्ये अनेक प्रकारचे डायनासोर तुम्हाला दिसणार आहे. डायनासोर मुळे हा बघा कसा घाबरलेला आहे. चला डायनासोरला मारूया आणि पुढे चलूया.
राहू देता सांगा.
चला चला.
चला, काही नाही होते या, काही नाही होत. मी आहे, होत नाही. गंमत आहे सगळं, गंमत गंमत लागते. इकडूनच वापस आहे, गंमत आहे ते. अरे गंमत गंमत आहे.
इकडे बाय, कोण तू लपत रे तिकडे? हा कोण लपत तिकडे?
चला हो, चला. हे गीत घाबरत आहे. अरे मुलांना, अरे मुलांना घ्या ना. गंमत गंमत आहे.
हा या
चल चला चला. गीत घाबरत आहे, गीत घाबरत आहे.
चला. हा
व्हॉइस नाही, आवाजच आहे फक्त,
काहीच नाही आहे.
आवाजच आहे फक्त. बघ बरं, बघ
काय रे काय रे? हा चल.
आवाज. हो, सेन्सरवर आहे.
हो काय? हो रे हो रे हो रे, बरोबर आहे बरोबर.
चला चला.
हो. अरे हे दाखव तुझे हे. चल.
झापड मामालाच दिले.
भले मारले ते, असे मारले हेकोळे तेकोळे तोंड झाले त्याचे.
ते आपण तिकडे या साईडनं आलो ना, त्या साईडनं.
खाली आहे ना काहीतरी ते पाण्यानं धुळून येते. काय काय नाही होत, शेपटी हलून राहिला.
अरे राहू द्या ना दादा. हो घे.
हे डायनासोरची शेपटी जेवढी वाकवली तेवढी सरळ होती लवकर. ये ना, घाबरू नको. हा घे, व्हिडिओ काढ आमचा. हा हा घे, कुछ नाही होता.
नकली आहे.
हे, हे, हा म्हणून मारू त्याला, जास्त बदमाशी करू राहिला, हा.
व्हिडिओ चालू आहे.
तीनशे रुपयाची तिकीट काढली प्रति व्यक्तीची, बाराशे रुपये खर्च केले. पण इथं माती गोटे आणि ते कयकले डायनासोर याच्याशिवाय काहीच पाहायला भेटून राहिलं नाही.
मुझे अपने घर जाना है, <laughs> मुझे घर जाना है.
ते कयकले डायनासोर आहे, हॅलोविन पार्क आहे, भूताईले झापडा मारले आपण मगाशी. आणि एकदम रद्दाळ एकदम गेलेली केस आहे हे,
क्या क्या कहना कहना क्या?
म्हणजे तुम्ही इथे येऊ नका.
मुंबई पुणे हायवेवर लोणावळा एक्सचेंज ला क्रॉस करत असताना आपण वरच्या बाजूला जातो, तिथूनच आपल्याला छायाचित्रकार आणि ट्रॅव्हलर लोकांसाठी एक उत्तम पॉइंट आपल्याला दिसतो. इथे आपण उभे राहून गतिमान महामार्गाचा थरार अनुभवू शकतो आणि निसर्गाच्या सानिध्यात राहण्याचा आनंद घेऊ शकतो. याच्या समोरच राजमाची किल्ल्याचा जो भाग दिसतो त्याच्या मागे ड्युक्स नोक आणि इतर डोंगर शृंखला हायवेच्या शृंखला सौंदर्यात भर टाकतात. महामार्गाच्या दोन्ही बाजूंना हिरव्यागार डोंगर रांगा आपण इथे बघू शकता आणि खोल दऱ्या सुद्धा आपल्याला इथे दिसतात. पावसाळ्यात दृश्य आणखीनच विलोभनीय वाटते, कारण धुक्याच्या हलक्या लाटा आणि झऱ्यांचे सौंदर्य याच पॉइंटवरून स्पष्टपणे दिसते. आणि असंच बघत रहा आनंदासाठी C K R K travel life.
हेच याच्या बाजूला एक खंडाळा तलाव आहे. अजून काय लोणावळा नगर परिषद आपले सहर्ष स्वागत करीत आहे म्हणते. हा. विला रिसॉर्टची मेजवानी, खूप मोठे मोठे विला रिसॉर्ट आहेत. अशी रेल्वे ज्याने आपण जाणार नाही, पण बघून घ्या तुम्ही. हम्म. कशी काय पडल. अप्रतिम वळणदार रस्ता, निसर्ग प्रेमींसाठी एक पर्वणी असलेलं हे ठिकाण लोणावळा. तुमचं आमचं कळा कळा येणार लोणावळा. इकडे वळा तिकडे वळा, पण लोणावळा नक्की चला. लोणावळा बघत आहोत आपण. खूपच छान पद्धतीने आपण लोणावळा एक्सप्लोअर केलेला आहे. खूप सारे पॉइंट पूर्ण दिवसभर आपण इथे एन्जॉय केलेला आहे. C K R K travel लाईफच्या माध्यमातून तुम्ही सुद्धा लोणावळा फिरा आणि जीवन जगण्याचा आनंद घ्या. इथेच आपला लाडका सी के आर के आपली रजा घेतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.